मी काय करतोय? तर नमस्कार मित्रांनो, थंबनेल तर तुम्ही बघितलंय.
पप्पा.
हा.
आणि आम्हाला मला पाण्याची मला बांडी आणली.
काय आणले?
पकड बघा, मला गेले.
होय, तुझ्या गालाला काय लागलं इथं? इथं इथं काय लागलंय? मेकअप केला का?
मेकअप पाडीला.
मेकअप केला का?
पुरा.
काय?
पुरा.
काय पुरा?
अगोरी गाडी नानारा तुमरी.
कळतंय का तुम्हाला काय काय?
नानरी तुमरी गाडी.
होय, अच्छा. हा, या इकडं. काय?
डोळ्यात पावडर गेली.
डोळ्यात पावडर गेली? ती तुझ्या आईची पहिल्यापासूनच पावडर लावायची पद्धत आहे.
गेली.
त्या डोळ्यात गेली. कुलूप आहे आता. कुलूप बघ की कुठं. रात्री तर मी खोललंय रात्री. मी घरी कुठं? हा, बघ तिथंच. तर मित्रांनो, विषय कसा आहे माहिती आहे का? सगळंच बजेट नाही होतं आपल्यापाशी, तर आपण त्याच्यासाठी लोनसाठी फाईल टाकलेली होती. आ?
माझ्या बुट घालते परी.
बुड घालते हो का? तर लोनसाठी आपण फाईल टाकली होती आणि आधीच टाकली होती, म्हणजे काय उशीर लागू नये म्हणून, आपलं बजेट संपायच्या टायमिंगला आपलं भेटावं म्हणून आपण लवकरात लवकर फाईल टाकून ठेवली होती. पण आता बघू, फाईल पास होईलच.
तर मित्रांनो, माझा भांग कसा वाटतंय सांगा बरं कमेंट करून.
हा.
मागून एक भांग.
नवीन हेअरस्टाईल केली आहे. शिवचं काय?
शिवचं काहीच नाही केलं.
बरं थांबा.
पप्पा.
आणि बजेटचं कसं आहे, लोन कशामुळे केलंय, थोडंसं कमीच पडलं का तर अंदाजच याय नाही. आपण फर्स्ट टाइम बांधकाम करायला लागलो आणि अंदाजच याय नाही की पैसे किती लागतात आणि काय. आणि आता वाटायला लागलं मग निम्यात अंदाज आला, आपण फाईल टाकले. आता एक मला वाटतं 2-4 दिवसात फाईल.
तर मित्रांनो, माझा एक दातच किडून गेला. मी चॉकलेट चॉकलेट सारखं खात होती का नाही बाबा?
म्हणून आता त्यांना सांगते का चॉकलेट खावा, खात जावं म्हणून, का खाऊ नका म्हणून?
खाऊ नका म्हणून पप्पा.
हा का?
तुम्ही पण चॉकलेट नका खाऊ, नाहीतर माझ्यासारखा दात किडल आणि तुम्हाला पण दात काढावं लागल.
हा, त्यामुळे चॉकलेट खाऊ नका. तर आपलं एक 2-4 दिवसात बिल बी पास होते आणि बिल पास झालं की आपलं काम चालू करायचं आहे. आपला विषय कसा आहे, स्लॅबपर्यंत नेलेलं आहे, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ. स्लॅब लेवलला गेलं आहे आणि आपण थोडंसं बांधकाम थांबवलं आहे. तर होईल चालू. आज काय कसं असतं, फर्स्ट टाईम असतो, अंदाज कळत नाही काय नाही पैशाचा. पण लोनला आपली फाईल टाकलेली आहे आणि लोन पास करणार तर आपला मित्रच आहे आणि फास्ट होणार आहे. एक 2-4 दिवसात लोनचं काम क्लिअर झालं की आपलं एक 2-4 दिवसात लगेच बांधकाम चालू करायचं आहे. है ना बाळा?
आणि माझा एक मित्र आहे, त्याचे सगळे दात किडून गेले पप्पा.
<laughs> हिचं काय चाललंय, माझं काय चाललंय, मम्मीचं काय चाललंय तिकडं? मम्मीचं झालं का? तर चला बांधकामावर जाऊया, आहे का नाही?
मम्मी गेली
परत पाणी मारू आपण.
तर मित्रांनो, माझी मेहंदी बघा.
काय म्हणते चिओ?
पप्पा, मम्मी काय म्हणते ऐका की येऊ.
काय का? अरे देवा, कुलूप गावाना. अगं घरात तू जास्त राहते का मी राहतोय?
स्वतः ठेवलेल्या वस्तू कधीच सापडत नाही.
स्वतः ठेवलेल्या? मी कुठं ठेवली काय? घराच्या बाहेर ठेवून आलो का? ह्याच्या काय कूलर खाली बघावी.
बघितलंय चौकून.
हा, तर मित्रांनो, आपलं बांधकाम जवळपास 1500 स्क्वेअर फुटाचं बांधकाम आहे. 1500 बी नाही, जास्त आहे. डिझाईन आली वरची भीमची, तर ती डिझाईन बघितल्यावर परत अशा पोर्चपासून इकडं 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 गॅलऱ्या दिल्या त्या. मग ती गॅलऱ्या 4-4 फुटाच्यात. आणि आपला आधी किती होती बघा लांबी रुंदी होती बघा, 26 बाय 51 लांबी होती आपली. तर आता त्याच्यामध्ये ही ॲड होणार आहे. मला वाटलं एवढंच आहे, पण आता मापल्यावर आकडा वाढत चाललाय आणि पैसे वाढत चालले ती. त्याच्यामुळे आता हाय 2-4 दिवसात आपलं लोन का तो काय काय तुम्हाला मी फेसबुकला फोटो टाकला, काय काय जणांच्या कमेंट अशा भारी आल्या लय, म्हणजे शांत बस की अशीच.
तर मित्रांनो, हे माझा ड्रेस माझ्या आजीनं घेऊन दिलाय.
बघा माझं काय चाललंय आणि तिचं काय चाललंय. तर काय काय जणांच्या कमेंट आल्या की पैशाचा अंदाज घेतला नाही तर कशाला बांधकाम चालू केलं.
पप्पा, माझं बघा.
हा, न्यू न्यू बघा आता ह्यांची फरक न्यू न्यू बघा.
तर मित्रांनो, कमेंट करून सांगा आमचं बांधकाम कसं आहे आणि कसं नाही.
बरं चला, मला काय बोलू दे ना ती लेकराज.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.
Bye bye नाही, बांधकामावर चला. हे बघा, हे बघा, हे बघा, लय बडबड करायला. ह्याच्या आधी बोलत नव्हती, असं कॅमेरा धरला का नाही लगेच म्हणायची नको पप्पा, आणि आता कॅमेरा धरला की मलाच बोलून द्यायना झाली ती. तर चला बांधकामावर झालं आपलं. 2-4 दिवसात बांधकाम चालू होत आहे. लोनची फाईल पास होते गॅरंटेड. आणि आपल्या ह्या घरात फक्त लय झाले एक 5-6 महिने राहिलेत म्हणायचं. अर्ध बांधकाम झाले, अर्ध राहिले. कुलूपच गावा नाही माझ्या बायकोला. काय करावा, कसली बायको आहे काय माहित, घरात राहते का घराच्या बाहेर राहते. चला कुलूप हुडकितो आधी. फायनली कुलूप हुडकून हुडकून बसलोय, कुलूपच गावा नाही.
ह्या माणसाचं काम असलंच असतं, कुठली वस्तू ठेवलेली कधीच सापडत नाही.
माझ्या लक्षातच आलं नाही. काल म्याचा काढलो होतो कुलूप. रात्री बाहेर, काल बाहेर गेलो आणि आल्यावर कुठं ठेवलं तेच गावाला झालं. चला घ्या कोणाच तरी शेजाऱ्या पाजाऱ्या.
त्या रूमचं बी कुलूप तसंच झालं, ठेवलंय ठेवलंय ठेवलंय.
चला आणलं कुलूप परीनं, चला.
तर मित्रांनो, आलो बघा बांधकामावर. शिव झोपली गाडीवरच, तिला झोप एक आवरत नाही. तिच्या तोंडावर किती पण पाणी मारा. आणि परी गेली तिकडं मामीकडं, ते आली की तिकडं जायचं, जाऊस तर तिकडंच असते मामीकडं. शिवला काय आता उठत नाही बघा 2-4 तास. आता बघू बांधकाम लवकरच सुरुवात करू. आता तेव्हा एक बीम शिल्लक राहिला आहे, परत ठेवला आहे तसंच टाकलेला, खाली टाकून देतो जरा. तर कसं आहे, यूट्यूबचं बी काय एवढं मानधन येत नाही की त्याच्या स्पीडनं. आपलं कसं झालं, जसं बांधकाम चालू केलं आहे तसं आपल्या व्हिडिओला बी काय झालं आहे, जरा स्पीड कमी झाला आहे आणि अल्गोरिथम बी स्लो झाला, SEO पण काय व्यवस्थित व्हायना, त्याच्यामुळं सगळा लोचा व्हायला लागला. बांधकाम चालू झाल्यापासून तुम्ही तर बघताय प्रगती गावरे यूट्यूब चॅनल आपलं 13 लाखाचं आहे, पण त्याला टायमिंग करू काय व्हिडिओ पडणं झाले, त्याच्यामुळं पैसे बी कमी झाले आणि बजेटचा अंदाज आला ना. मेन म्हणजे बजेट आपल्याला वाटलं होईन, इंजिनियरनं सांगितलं होतं, पण म्हणलं काय जणाकडं आपण उसणं पासणं मागितलं होतं ना, त्यात ऐन टायमाला दगा भेटला. म्हणलं आपलं जसं यूट्यूबचं पेमेंट येईल तसं आम्ही तुम्हाला महिन्याची महिन्याला देऊ, पण आता ते ऐन टायमाला धोका, गोलीगत धोका भेटला, त्यामुळे मग टाकली फाईल, म्या टाकली. आता होईनच पास, एक 2-4 दिवसात आपण लगेच बांधकाम सुरू करू. पर्यंत झाले आता पाणी मारतो जरा अजून एकदा थोडंसं मस्तपैकी पाणी मारतो, मग आज इटगार राहील तेवढं चांगलं आहे. कुठे गेलती तू?
मामीकडे.
कशाला?
टीव्ही बघाय.
काय बघाय?
टीव्ही.
टीव्ही आली की तू तिकडे जाते सारखं. <laughs> नागपंचमीच्या शुभेच्छा बिभेच्छा द्या आज फॅमिलीला, युट्यूब फॅमिलीला.
तर
युट्यूब तर युट्यूब चॅनलला.
फॅमिलीला गं बाई.
हा बोल बोल की.
तर यूट्यूब फॅमिलीला आमच्या गवारे फॅमिलीकडून नागपंचमीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. हा.
ओके, तुझं काय?
काय?
तुला नाही का शुभेच्छा द्यायत? तू म्हणले वैतागले असं व्हिडिओ बनवू बनवू शुभेच्छा देऊ देऊच 4दा 5दा नाही 17 वेळेस रिटॅक झाला काय गं परे? शुभेच्छा देऊ देऊ शेवटी विसरून गेली शुभेच्छा काय असते. शिवची मस्तपैकी झोप चालू आहे तिकडे. हा बोल एकदा शुभेच्छा.
नागपंचमीच्या शुभेच्छा.
नागपंचमीचे खूप
बाय बोल.
Bye bye, tata, good bye, गया.
<laughs>